कलामहर्षी बाबूराव पेंटर यांनी व्यापक दृष्टिकोन ठेवून त्या काळी चित्रनगरीला प्रगत बनवलं होतं. याच पद्धतीनं येणाऱ्या काळात Kolhapur च्या चित्रनगरीचा विकास करण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असून त्यासाठी पुढील महिन्यात 15 कोटी रुपयांच्या कामाला सुरुवात होणार आहे. यातून स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असल्याचं सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी सांगितलं. महाराष्ट्र दिनमान या डिजिटल माध्यमाच्या वर्धापन दिन आणि मान्यवरांच्या पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे यांनी गेल्या वर्षी Kolhapur आत महाराष्ट्र दिनमान या वृत्तपत्राला सुरुवात केली होती. कालांतरानं त्याचं डिजिटल माध्यमात रूपांतर झालं. महाराष्ट्र दिनमानच्या स्थापनेला वर्षपूर्ती झाल्याच्या निमित्तानं आज दिनमान सन्मान सोहळ्याचं हॉटेल सयाजीमध्ये आयोजन केलं होतं. महाराष्ट्र दिनमानच्या माध्यमातून अनिष्ट गोष्टींवर प्रहार करण्याचं काम झालं. काळानुसार बदल स्वीकारत डिजिटल माध्यमाच्या रूपातून वाचकांसमोर नव्या रूपात भूमिका मांडल्या, त्या देखील वाचकांना आवडल्या. भविष्यात त्या माध्यमातून जनप्रबोधन करण्याचा सातत्यपूर्ण प्रयत्न राहील असं संपादक विजय चोरमारे यांनी सांगितलं. दरम्यान सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांचा राजर्षी शाहूंची मूर्ती देऊन खासदार शाहू छत्रपती महाराज, खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दरम्यान हुतात्मा किसन अहिर सहकारी साखर कारखान्याचे वैभव नायकवडी, मुस्लिम बोर्डिंगचे गणी आजरेकर, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे प्राचार्य अभयकुमार साळुंके, डॉक्टर BP Sable, प्राचार्य सुनीलकुमार लवटे, डॉक्टर भारत पाटणकर, डॉक्टर संजय D Patil, अभिनेते किशोर कदम, अर्जुन अवॉर्ड विजेत्या टेनिसपटू शैलजा साळोखे, हिंद केसरी दीनानाथ सिंह, अनंत खासबारदार यांचा पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. माध्यमांच्या गर्दीत नव्यानं रुजू झालेल्या महाराष्ट्र दिनमाननं आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. जनसामान्यांपर्यंत विचारमूल्य पोहोचवण्याचं काम केलं. महाराष्ट्र दिनमान या डिजिटल माध्यमाला लोकाश्रय प्राप्त झालाय. महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा जपण्याचं काम महाराष्ट्र दिनमान निश्चित करेल असा विश्वास पुरस्कार विजेते ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य सुनील कुमार लवटे यांनी व्यक्त केला. तर डिजिटल प्लॅटफॉर्मसमोर मोठी आव्हानं आहेत. या क्षेत्राला ग्लॅमर प्राप्त झालाय, तसंच मोठी स्पर्धा देखील आहे. यामध्ये टिकून राहणं आणि विश्वासार्हता निर्माण करण्याचं काम महाराष्ट्र दिनमाननं केलंय. या माध्यमाला भविष्यात वाचकांचा मोठा प्रतिसाद लाभेल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. दरम्यान महाराष्ट्र दिनमान या माध्यमाच्या प्रारंभावेळी संपादक विजय चोरमारे यांनी सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांची घेतलेली मुलाखत चित्रफितीच्या माध्यमातून सादर केली. सध्या डिजिटल प्लॅटफॉर्मचं युग आलंय, त्यात विश्लेषक, तज्ज्ञ, ज्येष्ठ पत्रकार देखील उतरले आहेत. या स्पर्धेत दिनमाननं विश्वासार्हता जपण्याचं काम केल्याचं नामदार आशिष शेलार यांनी सांगितलं.
चित्रपटसृष्टीविषयी बोलताना बाबूराव पेंटर यांनी व्यापक दृष्टिकोन ठेवला होता. तत्कालीन सरकारनं चित्रनगरीला जागा दिली, मात्र विकास होत नव्हता. भाजप सरकारनं चित्रनगरीचा खऱ्या अर्थानं विकास केला. पुढील महिन्यात चित्रनगरीत 15 कोटी रुपयांच्या विकासकामांना प्रारंभ होणार आहे. त्यातून इथल्या निर्माता, दिग्दर्शक, कलाकार, तंत्रज्ञ यांना रोजगार उपलब्ध होईल. विशेष ट्रेनिंग इन्स्टिट्यूट देखील Kolhapur आत उभी राहील आणि दर्जेदार मनुष्यबळ निर्माण होईल, असा विश्वास नामदार शेलार यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र दिनमाननं खऱ्या अर्थानं समाजरत्नांचा सन्मान केल्याचं खासदार शाहू छत्रपती यांनी सांगितलं. यावेळी भाजपचे महेश जाधव, महानगर अध्यक्ष विजय जाधव, माजी कुलगुरू माणिकराव साळुंखे, कविता गगराणी, विभीषण चौरे, कॉम्रेड उदय नारकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.